30 सप्टेंबर रोजी म्हणजे आज एकनाथ शिंदेच्या अध्यक्षतेखाली बघा राज्य मंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत बघा. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारसह मंत्रिमंडळामधील अनेक जण उपस्थित होते बघा. यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले ते बघूयात बघा. काय काय बदल आणि काय काय निर्णय होणार आहेत बघा. तर बघा, जे काही कोतवाल आहेत बघा, त्या कोतवालाच्या मानधनामध्ये 10% अनुकंप धोरण लागू करण्यात आले बघा. ग्रामरोजगार सेवकांना आता दर महिन्याला बघा 8,000 रुपये मानधन आणि प्रोत्साहन अनुदान भेटणार आहे. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह हा जो काही भुयारी मार्ग आहे बघा, या कामाला गती भेटणार आहे. त्याच्यानंतर MRDAला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य देण्यास मान्यता आहे बघा. ठाणे वर्तुळाकार मेट्रो प्रकल्पाच्या कामास गती देणारे 12,200 कोटीचा सुधारित आराखड्यास या ठिकाणी मान्यता. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी बघा 15,000 कोटी कर्ज रूपाने या ठिकाणी उभार सुद्धा भेटणार आहे. अजून कोणते निर्णय ते बघून घेऊयात. तर बघा, देशी गाईच्या पालन पोषणासाठी बघा अनुदान योजना, जे काही आपले गावरान गाय आहेत बघा, यासाठी बघा महत्त्वाच्या पोषणासाठी सुद्धा अनुदान, पालन पोषणासाठी अनुदान येणार आहे. नंतर भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा देणार आहेत आणि नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार आहे. नवा निर्णय मित्रांनो, रसायन तंत्रज्ञान संस्थेला ठाणे येथील मौजे खडकीची जागा भेटणार आहे. त्याच्यानंतर दहावा निर्णय, राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणारे, जलस्रोताचं उत्तम नियोजन करणारे. जळगाव जिल्ह्यातल्या भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता, 30,000 हेक्टर जमीन सिंचित होणार आहे बघा. लातूर जिल्ह्यामधील हसळा, उंबडगा, पेठ कव्हा कोल्हापूर बंधाऱ्याच्या कामास या ठिकाणी मान्यता भेटणारी. धुळ्याच्या BS Swaminarayan संस्थेस ग्रामस्थांच्या विकासासाठी जमीन भेटणारी. रमाबाई आंबेडकर नगर, कामरानगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती देणारी आणि MRDला जमीन अधिमूल्य भरण्यास सवलत भेटणार आहे. मित्रांनो, हे सगळे निर्णय मी एका ठिकाणी आपल्या WhatsApp ग्रुपला टाकलेले आहेत. तर तुम्हाला काय करायचं, जे काही आपलं नाव दिसतंय तुम्हाला, टायटल दिसतं, त्यावर क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा WhatsApp ग्रुपची आपण लिंक टाकलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही आपला ग्रुप Join करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि असेच महत्त्वाच्या योजनेबद्दलचे आणि महत्त्वाच्या बातम्यांचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आपण पुढचे निर्णय तर नक्कीच बघणार आहेत. तर 15 नंबरचं आहे बघा, केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार आणि दुर्बलांसाठी घरांच्या योजनाला वेग येणार आहे बघा.
पालघर जिल्ह्यामधील मुरबे या ठिकाणी बहुउद्देशीय बंदर प्रकल्प JSW infrastructure विसक. त्याच्यानंतर धारावीतल्या अपात्र झोपडीधारकांसाठी परवडणारी भाडेतत्वावर घरे योजना धारावी पुनर्वसन प्रकल्पावर जी काही जबाबदारी बघा ती देण्यात आली. सेवानिवृत्ती, उपदान, मृत्यू आणि अपदानाची मर्यादा वाढवून 20 लाख करणारी. अनुसूचित जाती, नवबौद्ध आणि शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचा आर्थिक निकष वाढवले असून याचा अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभसुद्धा या ठिकाणी होणार आहे. पुढचा बघा माहिती आहे. त्याच्यानंतर बघा सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापणार आहेत. जामखेडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूतगिरणीला अर्थसहाय्य सुद्धा करणार आहेत. राज्यामधील जे काही होमगार्ड आहेत मित्रांनो, होमगार्डच्या भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यामध्ये भरीव वाढ होणार आहे. सुमारे 40,000 होमगार्डला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय आणि रुग्णालय शासनाच्या अखत्यारीमध्ये घेणार आहेत. आयुर्वेद, युनानी आणि महाविद्यालयामधील पदभरतीसाठी निवड समिती होणार आहे. राज्यामधील बघा आणखी 26 ITI संस्थांचं नामकरण सुद्धा केलं जाणार आहे. त्याच्यानंतर आर्य वैश्य समाजासाठी श्री बासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ, त्यानंतर श्री सिद्धिविनायक गणपती मंडळ समितीवरील सदस्यांची संख्या वाढवून बघा या ठिकाणी 15 करण्यात आली बघा. अधिसंख्य कर्मचाऱ्याचा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमपित. त्यानंतर बघा पुढचा निर्णय, बार्टीच्या धर्तीवर वनार्टी स्वायत्त संस्था स्थापन केली जाणार आहे. मेट्रो 3 प्रकल्पाच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कामध्ये सवलत. जिल्हा परिषदेमध्ये 2005 नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय. पंचगंगा नदी प्रदूषणाची सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करणारे. राज्यामध्ये विशेष शिक्षक पदांची निर्मिती बघा 4860 पदे या ठिकाणी विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार आहे. शासन हमी शुल्काचा दर कमी करण्याचा निर्णय, हमी शुल्क माफी मिळणार नाही. अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपणासाठी यंत्रणा आणि जनजागृतीवर भर देणारे माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या दुसरा तिसरा अहवाल स्वीकारला जाणार आहे. राज्यामधील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित धोरण सुद्धा राबवलं जाणार आहे. डाळिंब, सीताफळ आणि इस्टेट उभारणार आणि उत्पादकासाठी मोठा लाभ सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. आणि महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमामध्ये सुधारणा सुद्धा केली जाणार आहे. अशा प्रकारचे बघा महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आले आहेत बघा. अतिशय महत्त्वाची माहिती दिली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा मित्रांनो.